नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना धक्का, 31 ऑगस्ट ही लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची शेवटची तारीख. बघा, आपण इथे बघू शकता की 31 ऑगस्ट ही लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तर पूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की खरंच आपण 31 ऑगस्टपर्यंतच अर्ज करू शकतो का, याची माहिती आपण बघणार आहोत. तरी ज्या महिलांना हा संशय असेल अशा महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा हा प्रॉब्लेम दूर होईल. त्यानंतर आपण बघणार आहोत की 31 ऑगस्टला नेमकी किती महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे आणि कोणत्या महिलांच्या खात्यावर पैसे मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. खरंच 31 ऑगस्टला अर्जाची मुदत संपते काय, काय आहे शेवटची तारीख? तर बघा मित्रांनो, आपण जो अर्ज भरणार आहे तो 31 ऑगस्टलाच अर्जाची मुदत संपणार आहे का आणि जी शेवटची तारीख आहे ती काय असेल, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी त्याआधी तुम्हाला 3000 रुपये या आधी भेटले आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला काही समस्या असेल लाडक्या बहीण योजनेबद्दल तर त्या तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता, त्याचं निराकरण करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी जी बहीण योजना आहे, आता यासाठी दुसऱ्या टप्प्यातील ज्या महिला आहे त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची मुदत संपणार आहे का असा प्रश्न अनेक महिलांना पडला आहे. तर बघा, जी आपली योजना आहे लाडकी बहीण योजना, या अर्जाची मुदत आता संपणार आहे का 31 ऑगस्टला? तर नेमकं कारण काय आहे ते बघूया. तर राज्य सरकारने 31 ऑगस्ट ही अर्जाची अंतिम मुदत सांगितली होती. तर बघा, आपलं जे राज्य सरकार आहे यांनी काय केलं की 31 ऑगस्ट ही अर्जाची अंतिम मुदत अशी सांगितली होती. मात्र त्यानंतर मुदतीत वाढ केल्याची देखील त्यांनी सांगितली होती. पण त्यानंतर त्यांनी काय केलं की 31 ऑगस्टपर्यंत आपण अर्ज न भरता पुढे पण आपण अर्ज भरू शकतो असं त्यांनी सांगितले होते की आपण वाढ करत आहोत. त्यामुळे खरंच आता 31 ऑगस्टची मुदत संपणार आहे का आणि अर्जाची शेवटची तारीख काय असणार आहे आता हे जाणून घेऊया. तर बघा, आता त्यानंतर काय केलं त्यांनी 31 ऑगस्ट असा महिलांमध्ये संभ्रम तयार झाला की आता 31 ऑगस्ट ही लास्ट तारीख आहे अर्ज करण्याची आणि जर नसेल तर मग आता शेवटची तारीख काय आहे आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर बघा, लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर सुरुवातीला सरकारने 31 जुलैची मुदत दिली होती. तर जी आता लाडकी बहीण योजना आहे ही ज्यावेळेस योजना सुरू झाली होती त्यावेळेस सरकारने काय केलं होतं की 31 जुलै ही मुदत शेवटची मुदत आहे असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र महिलांचे कागदपत्रांसाठीची जमवाजमव आणि सरकारने कार्यालयात गर्दी पाहता सरकारने योजनेचा अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवली होती. तर बघा, सरकारने काय केलं, जेव्हा ही योजना सुरू केली तेव्हा 31 जुलै शेवटची तारीख सांगितली होती. पण सरकारने कागदपत्रांची महिलांसाठी जमवाजमव पाहिली आणि सरकारी कार्यालयात त्यांनी गर्दी पाहिली, त्यानंतर या योजनेची तारीख त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत वाढवली. त्यानंतर ऑगस्टच्या मध्यंतरी देखील अर्जाची मुदतवाढ दिल्याची बातमी समोर आली. बघा, त्यानंतर काय झालं की आपण 31 ऑगस्टनंतर सुद्धा अर्ज करू शकतो अशी मुदतवाढ दिली अशी बातमी समोर आली, पण नेमकी तारीख सांगण्यात आली नसल्याने महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. तर बघा, त्यांनी शेवटची तारीख अजून सांगितली नाही. यामध्ये आता काय झालं की महिलांमध्ये संभ्रम आहे. ज्या महिलांनी अजून अर्ज केले नाही त्यांना असा संभ्रम निर्माण झाला की आता आपण यापुढे अर्ज करू शकतो का नाही, असं त्यांना काहीच माहीत नाही. त्यात आता 31 ऑगस्ट उद्यावर आल्याने महिलांची धाकधूक वाढली आहे. तर बघा, ज्या महिलांनी अजूनसुद्धा अर्ज केलेले नाहीत आता त्यांची धाकधूक वाढलेली आहे की आपण आता यापुढे अर्ज करू शकत नाही काय, आता आपण या योजनेत बसू शकतो की नाही. त्यामुळे नेमकी शेवटची तारीख काय असा प्रश्न महिलांना पडला आहे. त्यामुळे आता अनेक महिलांना असा प्रश्न पडला आहे की आता आपण अर्ज कधी करू शकतो का बुवा, याची शेवटची तारीख काय आहे, असा प्रश्न अनेक महिलांना पडला आहे. तर बघा, अर्जाची अंतिम तारीख काय आहे. मित्रांनो, जर तुमच्या काही समस्या असेल माता भगिनींच्या तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता. त्याचं निराकरण करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत असतो. तुम्हाला रिप्लाय देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, आपली जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यासाठी 31 ऑगस्टपर्यंत ही अंतिम तारीख नसून ही योजना तुम्ही अर्ज कधीही करू शकता, ही निरंतर चालणार आहे, अशी माहिती स्वतः कोण दिलेली आहे जी आपली महिला आणि बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे अर्ज करण्याची आता कोणतीही शेवटची तारीख देण्यात आली नाही, तर आता तुम्हाला कधीही अर्ज करता येणार आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर बघा, आता तुम्ही कधीही अर्ज करू शकता. 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून तुम्ही यापुढे कधीही तुम्ही अर्ज करू शकता. तुमचे कागदपत्रे इथे अपलोड करायचे आणि तुम्ही इथे अर्ज भरू शकता. त्यामुळे आता महिलांना मोठा दिलासा भेटलेला आहे. आता तुमचे जे तुम्ही 31 जुलैनंतर जे अर्ज भरले होते आता याची पडताळणी काय झालेली सुरुवात झाली. तर बघा, तसेच 31 जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हास्तरावर पडताळणी सुरू आहे. बघा, तुम्ही 31 जुलैनंतर जर अर्ज केला असेल तर अशा महिलांच्या आता जिल्हास्तरीवर तुमच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू झालेली आहे, तपासणी सुरू झालेली आहे. जिल्हास्तरावर मान्यता प्राप्त अर्जाचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जाणार आहे. तर बघा, जिल्हास्तरावर मान्यताप्राप्त अर्जाचा डेटा महिला आणि बालविकास विभागाकडे येताच ती संपूर्ण यादी आता बँकेकडे पाठवली जाणार आहे. ही सगळी प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी एक्सवर दिली आहे. तर बघा, या यादीची संपूर्ण बँकेकडे दिल्यानंतर याची सर्व जी प्रक्रिया ही युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर दिलेली आहे. त्यामुळे आता महिलांच्या अर्जाची पडताळणी युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. तर बघा, त्यांनी आदेश दिल्यानंतर ही सर्व प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे असं स्वतः त्यांनी सांगितले आहे. या काळात महिलांना अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येणार आहे. तर बघा, जर तुम्ही अर्ज केला असेल, कागदपत्रे व्यवस्थित अपलोड केले असतील तर या काळात तुम्हाला मोबाईलवर एक मेसेज येईल. तो मेसेज आला की असं समजून जायचं की आता आपण या योजनेत पात्र ठरलेलो आहे. त्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील. या मेसेजनंतर सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तर बघा, जेव्हा तुम्हाला हा मेसेज येईल तेव्हा असं समजून जायचं की आता सप्टेंबरमध्ये आपल्याला 4,500 रुपये भेटणार आहे. ज्या महिलांनी याआधी त्यांचा अर्ज बाद झाला होता अशा महिलांना 4,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असं समजून जायचं. त्यामुळे महिलांनी आपला अर्ज मंजूर होतोय का याकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे आणि तुम्हाला हा मेसेज आला का नाही याकडे तुम्हाला लक्ष ठेवणे आता गरजेचं आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल आणि याकडे तुम्हाला लक्ष देणे गरजेचे आहे. त्यानंतर बघूया आता किती तारखेला पैसे येणार, हा पण एक मोठा प्रश्न आहे महिलांना की बुवा आता आमचा अर्ज मंजूर झाला, आम्हाला मेसेजसुद्धा आला, तर आता आमच्या खात्यामध्ये 4,500 रुपये कधी जमा होणार आहे, आता त्याची माहिती आपण बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 ऑगस्टपासून जे अर्ज झाले आहेत त्याचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, आपली योजना आहे जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्यांचा निधी केव्हापासून 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, म्हणजे आजपासून आपले जे 31 ऑगस्ट आहे आजपासून तुमच्या खात्यात पैसे पडण्याला सुरुवात होणार आहे असं स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो दुसऱ्या टप्प्याचा निधी आहे हा वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तर बघा, आता तुम्ही म्हणसाल की बाबा आता आम्हाला पहिले 3,000 रुपये भेटले आणि आता आम्हाला डबल 1,500-1,500 रुपये भेटणार, तर तसं नाही. ज्या महिलांना याआधी पैसे भेटले नव्हते त्याच महिलांच्या खात्यात आता हे 4,500 रुपये पडणार आहे. त्या महिलांना आता ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले आहे त्यांच्याच खात्यात आता हे पैसे पडणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, आता जो दुसरा टप्पा पडणार आहे आपला सप्टेंबरमध्ये, यामध्ये 45 ते 50 लाख महिलांना आता पैसे मिळणार आहे असं स्वतः बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. तरी अशी माहिती होती मित्रांनो. जर तुमच्या काही समस्या असेल माता भगिनींच्या तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की विचारू शकता. त्याचं निराकरण करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत असतो. तुम्हाला त्या कमेंटवर आम्ही रिप्लाय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. ज्यांना ही माहिती आवडली त्यांनी लाईक करा आणि भेटूया पुढच्या अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.